नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण ग्रामीण कार्यकर्ता बैठकीचं आयोजन घोटसई येथे करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर यांनी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊ गोंधळे यांनी सांगितलं की राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार पक्षाच्या वतीनं स्वराज्य सप्ताह साजरा होणार असून त्याच निमित्तानं शालेय विद्यार्थी निबंध आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येक गावामध्ये सभासद नोंदणी करण्यात येणार आहे असं यावेळी सांगितलं. यावेळी कार्यक्रमाला ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण जाधव, रवींद्र परतोले, प्रशांत हेगडे, जिल्हा उपाध्यक्ष राम सुरोशी, कल्याण तालुका महिला अध्यक्षा प्रज्ञा चौधरी, तालुका युवक अध्यक्ष भगवान पवार, शांताराम भोईर, रमेश शेलार, विलास सोनवणे, नित्यानंद वाळंज, हरिश्चंद्र मगर, गणेश घरत, प्रभाकर चौधरी यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आमचा विषय असे आहेत, आम्हाला जो <clears throat> पक्षाचा आदेश आहे की पक्ष संघटना कशी मजबूत होईल आणि पक्ष आपला कसा बळकट करता येईल हे आमची तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. आणि आम्ही नक्कीच पक्ष वाढवण्यासाठी आम्ही गावागावात जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांना बल कसा मिळेल आपल्या पक्षाच्या मार्फत, प्रत्येक कार्यकर्त्याचा हेतू असतो की आपण पक्षामध्ये संघटनेमध्ये काम करत असताना आपल्यालासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि तोच आम्ही आदरणीय देशाचे नेते अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब आणि प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय हिंदुराव साहेब आणि जिल्हा अध्यक्ष भरजी गोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच या कल्याण तालुका ग्रामीणमध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी मेहनत करू, एवढी मी ग्वाही देतो.
समिती आणि बाजार समितीच्या निवडणुकी संदर्भात ही बैठक लावली होती. कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपण तालुक्यामध्ये एक बैठक घेतली पाहिजे आणि ती बैठक कुठे घ्यावी, कार्यकर्त्यांनी घोटसई हे गाव निवडले.
बैठकीमध्ये काय काय विषय आले?
बैठकीत संघटनेवर चर्चा झाली. स्वराज्य सप्ताह आम्हाला पक्षाने जो कार्यक्रम दिलेला आहे स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने, शिवजयंतीच्या निमित्ताने आणि सदस्य नोंदणी, आणि त्याच्यामध्ये आम्ही हा विषय संघटना कशी वाढेल आणि संघटना वाढत असताना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांनी कसं काम करावं आणि आपले जे काय भूमिका असेल ती भूमिका जनतेपर्यंत कशी ठेवावी त्याची आमची चर्चा झाली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.